आई, हे दाब म्हणजे काय? छान प्रश्न आहे सिया. दाब म्हणजे आपण एखाद्या वस्तूवर किती जोराने ताकद लावतो ते. तुला एक गंमतशीर प्रयोग दाखवते. हे बघ, मी हलक्या दाबाने रेघ काढली म्हणून ती मऊ दिसते. आणि आता मी जास्त दाब दिला तर रेघ गडद आणि ठळक झाली. वाह! म्हणजे हलकं दाबल्यावर मऊ आणि जोरात दाबल्यावर गडद होतं. अगदी बरोबर. आता हे बघ. आवाज लहान आहे ना? हो. आता मी थोडा जास्त दाब लावते. आवाज मोठा झाला ना? हो, हे खूप मजेदार आहे. मी पण करून बघू? नक्कीच. हे घे कागद आणि पेन्सिल. आता तू वेगवेगळ्या दाबाने रेघा काढ आणि बघ काय फरक पडतो. आई, हे मस्त आहे. मी आता वेगवेगळ्या दाबाने सुंदर चित्र काढेन. शाब्बास! दाब बदलून तू सुंदर कलाकृती तयार करू शकतेस. आता कल्पकतेला वाव दे आणि मस्त चित्र काढ.